नमस्कार, मी प्रशांत देशमुख. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे हिंदवी स्वराज्य होतच. हिंदू धर्माबद्दल शिवाजी महाराजांना प्रचंड आदर आणि अभिमान होता, पण तो हिंदू धर्माबद्दलचा असलेला अभिमान आणि आदर हा मुस्लिम धर्माच्या द्वेषावर अवलंबून नव्हता. कारण राजांनी आपलं स्वराज्य उभं करताना 18 पगड जाती आणि ज्या ज्या धर्माची चांगली माणसं आहेत की ज्यांच्या मदतीनं स्वराज्य उभं राहू शकतं, तिथं जात पात धर्म हे न पाहता चांगला माणूस पाहिलं आणि त्याला स्वराज्याला, हिंदवी स्वराज्याला जोडलं. हो, मुस्लिम माणसं सुद्धा शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये महत्वाच्या पदावर होते. आता मला सांगा, त्या काळात, आता जसं आपण अणुबॉम्ब महत्वाचं म्हणतो तसं त्या काळात युद्धामध्ये ढाल तलवारी तर झाला, पण तोफखाना, तोफ हे सगळ्यात महत्वाचं, कारण त्याच्यातलं तोफखाना, तोफ किल्ल्यावर मारा करणं हे प्रमुख अस्त्र. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, अशा तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान हा मुस्लिम होता. मला सांगा, तोफखान्यासारखं प्रमुख अस्त्र आहे की ज्याच्यावर गडांवर मारा करता येऊ शकतो, त्या तोफखान्याचा प्रमुख शिवाजी महाराज इब्राहिम खान या मुस्लिम माणसाला नेमतायत. बरं, अजून तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, स्वराज्यावर अफजल खानाचं पहिलं जे संकट आलं ते किती मोठं संकट होतं. मला सांगा, अंगरक्षक किती महत्वाचा असतो. इंदिराजींच्या प्रकरणावरून आपल्या भारताला तर अंगरक्षकाचं महत्व माहितीच आहे, अंगरक्षक काय करू शकतो. तेव्हा अफजल खानाला, या मुस्लिम सरदाराला भेटायला जाताना राजांच्या सोबत जे 10 अंगरक्षक आहेत, मग त्याच्यामध्ये संभाजी कावजी कोंडाळकर, संभाजी करवर, जीवा महाले, विसाजी मुरंबक, ही बाकीची जी सगळी मंडळी आहेत, पण त्या 10 नावांमध्ये एक नाव सिद्दी इब्राहिम आहे. अंगरक्षक, महत्वाचे अंगरक्षक त्याच्यामध्ये असलेलं एक सिद्धी इब्राहिम नावाचं जे नाव आहे ते सुद्धा मुस्लिम आहे. मंडळी, आरमार महत्वाचं, जे आरमार औरंगजेबालाही उभं करता आलं नाही ते आरमार शिवाजी महाराजांनी उभं केलंय. आणि त्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दर्या सारंग दौलत खान, हा सुद्धा मुस्लिम आहे. म्हणजे बरं, आग्रा प्रकरण, की ज्या आग्रा प्रकरणामध्ये स्वतःच्या जीवावर बेतून जे हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर, म्हणजे हिरोजी फर्जंद राजांच्या जागेवर झोपला होता आणि जो पाय चेपत बसलेला, राजांवर श्रद्धा असलेला जो मदारी मेहतर आहे, तो मदारी मेहतर सुद्धा मुस्लिम आहे. काझी हैदर साल्हेरीच्या लढाईनंतर औरंगजेबाकडनं दक्षिणेमध्ये म्हणजे इकडे शिवाजी महाराजांशी सख्य साधावं त्यासाठी औरंगजेबाकडनं काही हिंदू वकिलांना पाठवलंय आणि त्याच वेळेस शिवाजी महाराजांनी आपला वकील म्हणून काझी हैदर या मुस्लिम माणसाला पाठवलंय.
अहो, नूर खान बेग याचा उल्लेख मराठ्यांची साधनामध्ये राजवाडे नूर खान बेग हा शिवाजी राजांचा सरनोबत होता असं केलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं करताना कुठेही जात पात धर्म असा विषय केला नाही. त्यांनी चांगल्याकडे जे जे गुण आहेत ते ते गुण घेतले आणि स्वराज्य उभं केलं. हे मात्र खरं आहे. हे खरं आहे की त्यावेळेस ज्या असुरी सत्ता होत्या त्या असुरी सत्तांवर बसलेले जे राजे होते ते मुस्लिम होते. आता औरंगजेब तो असुरी असलेला तो मुस्लिम होता, त्याच्या विरुद्ध लढावं लागलं. तुम्ही असा विचार करून बघा बरं की त्या जागी जर एखादा हिंदू राजा असता आणि तो जर अशा असुरी पद्धतीनं वागत असता तर आमचे शिवाजी राजे त्याच्या विरुद्धही लढले असते. शिवाजी राजांची तलवार बाजी घोरपडेंच्या विरुद्ध उठलीच ना, ज्यांनी ज्यांनी खंडोजी खोपडेच्या विरुद्ध उठलीच ना, ज्यांनी ज्यांनी किंवा कृष्णा भास्कर कुलकर्णीच्या विरुद्ध उठलीच ना, तिथे जात पात धर्म हे पाहिलं नाही. जो जो या स्वराज्याच्या आड येईल त्याची जात कोणती, त्याची पात कोणती, त्याचा धर्म कोणता, त्या जो स्वराज्याच्या विरोधी असेल तो अधर्मी, आणि जो इथल्या मातीतल्या एतद्देशीयांचं राज्य निर्माण करेल त्यांचा आणि आपला धर्म एकच, आणि तो धर्म म्हणजे स्वराज्य धर्म. असं डोळ्यासमोर धरून शिवाजी राजांनी इथलं स्वराज्य उभं केलं. नमस्कार.